नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय तारखेचा आणि एकोणतीस तारखेचा पावसाचा जो काही प्रभाव असेल तो खानदेश विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना जास्त प्रमाणात आहे पण तत्पूर्वी आजच्या या लाईव्हच्या क्षणाच्या सत्तावीस तारखेला मध्यरात्री सकाळी दिलेल्या रील प्रमाणे पाऊस हा छत्रपती संभाजीनगर पासून तिकडे कडाष्टी अहिल्यानगर सातारा पुणे बीडचा पश्चिमेकडील भाग बीडचा परिसर आणि त्याचबरोबर नाशिक क्षेत्र काही ठिकाणी चालू देखील आहे धुळ्यामध्ये काही ठिकाणी चालू आहे त्याचा जोर वाढणार आहे नंदुरबारचा सुद्धा जोर वाढणार आहे आजच्या सत्तावीस तारखेला जळगाव बुलढाणा रात्री बेरात्री छत्रपती संभाजीनगरचे आणि भोकरदन जाफराबादचे काही भाग आजच्या संध्याकाळी सुद्धा आहेत मित्रांनो या पावसाच्या सरी भोकरदन कमी अधिक प्रमाणात आहे पण कन्नड सिल्लोड धुळे नंदुरबार शहादा जळगाव त्यानंतर पीच्या आणि गुजरातच्या अनेक भागांमध्ये पाऊस होणार आहे आज तर सुरतला जलप्रलय काय असतो जो त्याने मराठवाड्यामध्ये पाहिला होता त्या गुजरातला तो आज पाहायला मिळेल मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही टायमिंगला तो पाऊस असणार आहे थोडक्यात बघूयात आजच्या संध्याकाळच्या पावसासंदर्भात आज पहाटेपर्यंत किंवा मध्यरात्रीपर्यंत जळगाव पैठण गंगापूर छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग नाशिक क्षेत्र अनेक ठिकाणी अहिल्यानगर सुद्धा अनेक ठिकाणी काही भाग सोडतील असं काही सगळीकडेच नाही पडणार पण आहे धुळे नंदुरबार शहादा जळगाव या भागाचे अनेक भाग येतील नांदेड जिल्हा लातूर धाराशिव बीड जिल्हा परभणी उद्या सुद्धा पाऊस आहे सत्तावीस तारखेच्या नंतर अठ्ठावीस ऑक्टोबरला यवतमाळ चंद्रपूर वाशिम वर्धा हिंगणघाट या भागांचाही समावेश आहे पाऊस मोठा राहणार आहे काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस राहील अठ्ठावीस तारीख ही पावसाला अजूनही बळकटी देणार आहे जळगावच्या आणि धुळ्याच्या सुद्धा आयद्यानगर काही प्रमाणात नांदेड काही प्रमाणात परभणी नाही काही प्रमाणात जालना देखील काही प्रमाणामध्ये उद्याची अठ्ठावीस ऑक्टोबर पावसाची असेल अकोला तुरळक ठिकाणी बुलढाणा मात्र बऱ्याच ठिकाणी अठ्ठावीस ऑक्टोबरचा पाऊस असेल आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करायचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के, के, के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत थंडी संदर्भातही बोलणार आहोत तेवीस तारखेनंतर जी काही रडार सिस्टम बनल्या आहेत त्या अठ्ठावीस पर्यंत जास्त आहेत मात्र एकोणतीस तारखेला नांदेडसह परभणी हिंगोली वर्धा वाशिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना एक नाही दोन नाही सर्व जिल्ह्यांना धुळे पण सर्व जिल्ह्यांना जळगाव सर्व धुळेच्या सर्व तालुक्यांना जळगावच्या सर्व तालुक्यांना नंदुरबार सर्व तालुक्यांना एकोणतीसचाही पाऊस आहे सोलापूर धाराशिव बीड जिल्हा अहिला नगर परिसर गेवराईपट्टा शहागड अंबलपट्टा एकोणतीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी दुपारनंतर परत एकदा पाऊस आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस सुद्धा पावसाच्या बाबतीत मोठी आहे मात्र कोल्हापूर पुणे परिसर याच एकोणतीस तारखेला काही प्रमाणात पाऊस कमी होतोय तीसला पण या दक्षिण भागातल्या पश्चिमेकडील कोकण किनारपाटीचा पाऊस काही प्रमाणात कमी होतोय नागपूर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे रडार देखील बनतील काही प्रमाणामध्ये तिथे पाऊस मुसळधार बनणार आहे म्हणजे विदर्भाला अठ्ठावीस आणि एकोणतीस तारीख कमी अधिक प्रमाणात आहेच पण आहेच मराठवाड्यात सुद्धा परभणी लातूर जिंतूर जे काही पट्टे येतात हिंगोलीचे सर्व तालुके यवतमाळ नांदेड वर्धा वाशिम हे देखील भाग भरपूर प्रमाणात आहेत ठीक आहे एकोणतीस तारखेनंतर तीस तारखेचा पाऊस काही प्रमाणात काही भागांना थोडा विश्रांती घेतोय त्यामध्ये मराठवाड्याचा समावेश आहे पूर्ण मराठवाडा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र थोडा कमी पडतोय आहे स्थानिक वातावरणाचा पण कमी आहे जेवढी पाहिजे तेवढी व्याप्ती नाहीये सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यां ते आवडतात तर तुम्हाला माझ्या अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो एकतीस तारखेला परत बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण एकदा सक्रिय होते त्याचा पाऊस कधी पडणार आहे ते पाहूया आणि थंडीचा आपण आढावा घेऊया पण एकतीस तारखेचा पाऊस कोल्हापूरमध्ये काही प्रमाणात सांगलीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये नागपूर अमरावती काही प्रमाणात तो पाऊस असणार आहे एकतीस ऑक्टोबरची कंडिशन पाहिले आपण एक ऑक्टोबर ही ते तारीख मराठवाड्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये त्याचबरोबर जालनासह अनेक भागांमध्ये बुलढाणा देवळगावऱ्याच्या परिसरामध्ये सुद्धा अकोला नागपूर या भागात सुद्धा एक तारीख एक ऑक्टोबर अरबी समुद्रातल्या सायक्लॉनिक सिस्टीममुळे प्रभाव पडतो आहे दोन ऑक्टोबर राज्यामधलं वातावरण जे आहे परत एकदा स्थानिक वातावरणासारखंच नांदेड यवतमाळ चंद्रपूर गोंदिया कोल्हापूर परिसर या भागांचा असेल म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं ना तीस तारखेनंतर खांदेचा जोर ओसरतोय त्यानंतर नांदेड परिसरातला जोर ओसरतोय काही ठिकाणी असेलच पण ओसरतो त्यावेळेस आणि महाराष्ट्रामध्ये थंडीसाठी पोषक परिस्थिती आणि पोषक असं वातावरण थंडी, थंडी संदर्भात थंडी का मी कडाक्याची नाही सांगत पण पाऊस त्या टायमिंगला शांत होतोय त्यामुळे डब्ल्यूडीच्या थंडीला जोर वाढतोय सकाळ आणि संध्याकाळची थंडी की चांगली टेम्परेचर लॉस करणे आहे दिवसाचं ऊन पण खूप कमी होणार आहे ज्यामध्ये गर्मी उष्णता परत आणि बरेचसे टेम्परेचर जे आपण म्हणतो ना उंचमुकते अशा प्रकार खूप कमी होतील पाच सहा तारखेच्या पाच सहा नोव्हेंबरच्या सिस्टमचं त्या पद्धतीनं निर्माण होत आहे आणि वारे देखील उत्तरेकडनं दक्षिणकडे व्हाव लागतात डब्ल्यू चे वारे राजस्थान कोटा या भागाकडे अति तीव्र वेगाने वाहतील त्यामुळे थंडी खेचून आणायला ही परिस्थिती चांगली राहील नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान गट गड़, गोंदिया गडचिरोली या भागात पुन्हा एकदा पावसाची सत्र तयार होण्याची शक्यता आहे कारण की चार पाच नोव्हेंबरच्या आसपास एक सायक्लॉनिक सिस्टम तयार होऊन तिचा बरं थोडा मार्ग बदलण्याचा अंदाज दिसतोय तो परत महाराष्ट्राकडे पाऊस आलेल्या सध्या सध्या तरी मॉडेल नुसार ते चित्र दिसत नाहीये पण बंगालच्या उपसागरात पुन्हा एक चक्रीवादळ अ दिनांक दोन ते चार ऑक्टोबरच्या दरम्यान सक्रिय होते आणि त्यामुळेच ते वरती सरकत सरकत पश्चिम बंगाल घेत ओडिशा झारखंड अशा प्रदेशामधनं परत एमपीकडे येतात आणि त्यानंतर गडचिरोली गोंदियामध्ये त्यावेळेस सुद्धा नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान पाणी आहे तर अशा सगळ्या गोष्टीचं हे प्रमाण आता महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ते कमी होताना देखील दिसते ज्यामुळे एक मोकळा श्वास देखील तुम्ही दोन नोव्हेंबरच्या पुढे घेऊ शकता तोपर्यंत नाही तोपर्यंत सांगितलंय सत्तावीस सा, तारखेचा पाऊस संध्याकाळी आता काही तासामध्येच नाशिकच्या वगैरे भागामध्ये अनेक ठिकाणी खानदेश बऱ्याच ठिकाणी तर पश्चिम महाराष्ट्र सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं आज मध्यरात्री पाऊस आहे अठ्ठावीस आणि एकोणतीसचा पाऊस सुद्धा बऱ्यापैकीच आहे पण तो पाऊस पूर्व मराठवाडा विदर्भ खानदेश यामध्ये जास्त राहील दक्षिण महाराष्ट्राचा पाऊस व्याप्तीचा विषय कमी करतो ज्यामध्ये सांगलीचा सोलापूरचा अहिल्यानगरचा छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागाचा म्हणजे एकोणतीस पासून नाशिक क्षेत्राचा जोर थोडा ओसरल्यास जमा असेल नाशिक क्षेत्राला फार तर मॉडेलनुसार तरी एकोणतीस तारखेच्या पुढे धाक दिसत नाहीये जे आता सध्या चालू आहेत पर ना सत्तावीसला पण राहील आजच्या अठ्ठावीसला पण राहील पण ही धाक दिसत नाहीये पण ही परिस्थिती यापुढे या नाशिकला पाहायला मिळू शकेल असं काही वातावरण नोव्हेंबर महिन्यात पण दिसत नाहीये लानेनाबद्दल सांगायचं झालं मित्रांनो तर लानेना अजूनही ऍक्टिव्ह आहे लानीना अजूनही खूप प्रभावी आहे त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये परेशान करणारा पाणी येण्याचे चान्सेस नंतर शेवटच्या आठवड्यात देखील राहू शकतो डिसेंबर महिन्यात सुद्धा एक दोन पावसाचे सिस्टम महाराष्ट्राच्या वातावरणाच्या रिपोर्टमध्ये येत आहेत अशा प्रकारची ही सगळी कंडिशन आहे एकदा थोडक्यात ही सगळ्या गोष्टी पूर्ण करतो आणि तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो तर ऐकून घ्या आजची सत्तावीस तारीख पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये अनेक ठिकाणी परत रात्री बेरात्री पाऊस होणार हे काही ठिकाणी पहाटेपर्यंत होईल आजच्या सत्तावीस तारखेच्या मध्यरात्रीपासून कोणत्याही टायमिंगला सध्या काही ठिकाणी चालू आहे तर त्यानंतर मराठवाड्यातल्या पूर्व मराठवाडा मराठवाड्यातल्या परभणी लातूर जिंतूर वगैरे जे काही भाग येतात पट्टे वगैरे जालन्यासह तर विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये या दोन दिवसामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीसला ला परत जोर वाटतोय जास्त करून जोर अठ्ठावीसच्या संध्याकाळी किंवा एकोणतीसच्या दिवसातून कोणत्याही टायमिंगला असणार आहे त्यामुळे हे दोन दिवस जास्त डोके लावू नका कुठल्याही कामामध्ये मात्र एकतीस पासून थोडे कामं करलेली चालतील कापूस वेचणं वगैरे वगैरे आणि त्यानंतर पावसाचा जे काही प्रभाव आहे दोन तारखेपर्यंत येईल नंतर असं नका म्हणून दोन तारखेच्या नंतर आबा आलं ते पण येणार आहे काही गावांना तो पडू शकतो तुरळक ठिकाणी पण हे जे चाललंय तमाशा हा मात्र दोन तारखेच्या पुढे थोडा कमी होतोय आहे आणि त्यानंतर चार पाच सहाच्या पुढे हे वातावरण निवळून जाऊन थंडीचं स्वरूप तयार होईल आणि ती थंडी सर्व समान सगळीकडे सारखी असणार आहे कुठे जास्त कुठे कमी टेम्परेचरमुळे नागपूरच्या थंडीचं प्रमाण कमी असेल पण मराठवाड्यातल्या थंडीचं प्रमाण वाढणार आहे एकंदरीत ती थंडी किती काळ टिकेल हे मात्र रिपोर्ट अजूनही सत्यतले नाहीत त्यामुळे त्या थंडीचा कोणी जरी अंदाज दिला याच्यानंतर सुद्धा तर ती लगे येईलच चांगलीच येईल असं ग्राही धरू नका पण थंडी मात्र आता वातावरणाची बऱ्यापैकी राहील ती टिकून राहील असा अंदाज दिसतो आहे यापुढे ही परिस्थिती आहे आता तुमच्या मी चार प्रश्नांची उत्तर देईल पहिला प्रश्न थंडी केव्हा येईल हे उत्तर दिले पण तरी सांगतो पाच सहा नोव्हेंबरच्या दरम्यान थंडी चांगली वाढा सुरुवात होईल दुसरा प्रश्न जो आहे पाऊस कायमचा कधी जाईल पाऊस परतीचा मान्सूनचा तो गेलायच हे जे बनतात चक्रीवादळाचे हे प्रत्येक महिन्यामध्ये थोडेफार कोणा होत राहतील या प्रश्नाचं उत्तर तटस्चे आहे हे तुम्हालाही समजतं कारण की लानी अजून ना गेला नाहीये परत ओ अशा सगळ्या गोष्टी आहेत त्यानंतर इंडियन ऑशन डायपल सिस्टम सुद्धा तयार असतात त्यानंतर तुमची एक महत्वाचा प्रश्न असतो पेरणी संदर्भात पाच सहा तारखेच्या नंतर पेरणी करा चार पाच काही ठिकाणी जसं की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला दोन तीन तारखेच्या नंतर पेरणी केली ती चालते काही भागांना ते ह्याही वेळेस पाऊस कमी आहे पण पेरणीचा निर्णय तुमचा असावा माझ्या हिशोबाने थंडी संदर्भात करत असाल गहू वगैरे पेरायची तर दोन तीन तारखेच्या पुढे पाच नोव्हेंबरच्या आसपास तुम्ही पेरणी गव्हाची केली तरी चालेल आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा सुद्धा प्रश्न असा आहे की जेणेकरून पुढच्या वर्षी पावसाळा कसा राहील ते आता नाही कळत पण एक रिपोर्टनुसार सांगतो की जर मार्च आणि एप्रिलमध्ये पाऊस भरपूर राहिले तर त्याचा परिणाम मान्सूनवरती असतो मे मधल्या पावसाचा मान्सूनवरती परिणाम होत नाही उलट तो फायदेशीर असतो त्यामुळे सव्वीस सुद्धा पावसाळा दोन हजार चोवीस सारखा राहील इतका अति तरी राहणार नाही अशी परिस्थिती पुढच्या पावसाळीसुद्धा असू शकते रिपोर्ट तसे निघत आहेत काही पण खरा रिपोर्ट पाच मार्चलाच निघतो आपला जसं गेल्या वर्षी सांगितलं की ओला दुष्काळाचे संकेत पाच मार्च पण रिपोर्ट मध्ये पहा तुम्ही तो व्हिडिओ आहे आता उड्या तुमच्या कमेंट कडे संगमनेरला ह्या एक दोन दिवस पाऊस राहिला आजच्या दिवस वातावरण थोडी जास्त आहे टक्केवारी आता कमी कमी होत जाईल एकोणतीस पर्यंत पूर्णपणे ती एक दोन टक्क्यावर येईल किंवा दहा टक्क्यावर येईल ठीक आहे मालेगाव आजही पाणी आहे पाथळीला आजही संध्याकाळ आहे अजून दोन चार दिवस पाणी राहील अमरावतीत सुद्धा उद्या पाणी सुरुवात करेल पण तारीख तुम्हाला एकोणतीस मोठी आहे नक्कीच पंढरपूरला आजही काही गावांना पाणी असणार आहे रात्रीच मराठवाडा महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या अनेक भागातला पाणी हा तीस तारखेपर्यंत जास्त आहे एक दोन ला येणारं पाणी सुद्धा कोल्हापूर सोलापूर मराठवाड्यात काही ठिकाणी पडणारच आहे शिरूर पुणे आजही रात्री पाणी आहे ठीक आहे तुमच्या कमेंट एवढं येईल की वाचताच येईन त्या श्रीगोंदा आजही पाणी आहे नाशिक क्षेत्र आजही आहे दोन तीन दिवसांमध्ये पाणी कमी होऊन जाईल तुमचा मी आताच सांगितले पाणी कधी बंद होणार नाशिक येवला आजही पाणी आहे काही ठिकाणी सध्या चालू आहे खूप कमेंट्स आहेत मित्रांनो तुम्हाला तरी वाचते तर बघा ना लातूरला उद्यापासून पाणी वाढते दोन दिवस चांगला पाणी अंबाजोगाई केस धारूर अहमदपूर नंतर परभणीचे सर्व तालुके नांदेडचे पण जवळपास सर्व तालुके म्हणाल काही ठिकाणी टक्केवारी कमी आहे आणि विशेषत हरभरा गव्हाच्या पेरणीसाठी पोषक परिस्थिती चार पाच नोव्हेंबरला देखील तयार होते अकोला उद्या परत पाणी आहे अकोला आणि पूर्व विदर्भ पूर्व मराठवाड्यातले सर्व विभाग वारे काय अवकाळी वारे नसतात वातावरण थोडं कमी झालंय चला मित्रांनो जयश्वर हो आहे तुमच्या खूप कमेंट्स यायल्यात कमेंट्स ऑलरेडी उत्तर दिले जाता जाता परत एकदा थोडक्यात सांगतो परिस्थिती काय आहे आजची आणि या दोन तीन दिवसाची तुम्हाला सांगितले तरी पण एकदा सांगतोच तुमच्या कमेंटला उत्तर मिळून जाईल हे पहा नाशिक धुळे नंदुरबार शहादा खानदेशच्या सर्व भागांना आज परत संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत पाणी आहे सत्तावीसच्या संध्याकाळी दोन चार दिवस पाणी कायमच राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रातला पाणी सुद्धा रात्री बेरात्री वाढू शकतो त्यामुळे सतर्क रहा पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आहेत काही ठिकाणी भाग पण राहील पण खानदेश सर्वदूरची व्याप्ती आहे पावसाळ्यासारखी मराठवाड्यात आणि विदर्भात रात्री पाणी नाहीये पहाटे पहाटे थोडा आबाळ येऊन सट्टे वगैरे पडतील मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना आणि ठीक आहे पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना सुद्धा उद्या म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर पासून पाण्याचा जोर आणखीन वाढतोय तर त्यामध्ये समावेश आहे नांदेड जिल्हा फक्त हिंगोली यवतमाळ चंद्रपूर गोंदिया म्हणजे मराठवाडा आणि पूर्व विदर्भातल्या काही मोजक्या भागांना पाणी वाढते पण हिंगोलीची व्याप्ती जास्त आहे यवतमाळची व्याप्ती जास्त आहे आणि थोडीफार परभणीची व्याप्ती उद्या पुन्हा वाढते सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर मराठवाड्यातली व्याप्ती परत उद्या एकोण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला दुपार दुपारनंतर काही ठिकाणी संध्याकाळी ही व्याप्ती वाढणार आहे कापसाचं नियोजन करताना विचारपूर्वक करा त्यामध्ये अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे बुधवारी परत एकदा जळगाव धुळे नंदुरबार शहादा परत एकदा म्हणण्यापेक्षा रिप्युटेशन चालू आहे पण मराठवाडा आणि विदर्भात सर्वच जिल्ह्यांना जवळपास सत्तर टक्के व्याप्तीचा पाऊस परत एकदा ह्या दोन दिवसात होते त्यानंतर हळूहळू हो कमी होत परत एक दोन तारखेला पाऊस आहे काही ठिकाणी भाग बदलत वगैरे वगैरे चाळीसची ची व्याप्ती तीसची ची व्याप्ती आणि त्यानंतर दोन तीन तारखेच्या नंतर पाऊस महाराष्ट्रातून या चक्रीवादळाचा थैमान कमी होऊन जाईल आणि सहा ते सात ऑक्टोबरला थंडी येते पण संधीचं प्रमाण सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये जास्त असेल दिवसा थंडी जेव्हा जाद होईल त्यावेळेस पाऊस पूर्णपणे गेला असेल पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय